Vasmat तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दर 1 ते 2 वर्षाआड दुष्काळाला सामोरं जावं लागतं. सिंचनासाठी पाण्याची उपलब्धता कमी असून केळी, ऊस या पिकांचं क्षेत्र देखील कमी होत चाललंय. या परिस्थितीत शेतकरी शाश्वत उत्पन्न देणाऱ्या पिकांचा पर्याय शोधतात. गेल्या 10 वर्षात पारंपरिक हळदीच्या क्षेत्रात मोठी वाढ झाली होती. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेला उत्पादन खर्च आणि घटलेली उत्पादकता तसंच कमी बाजारभाव या कारणांमुळे हळद पीक देखील परवडत नसल्याचा अनुभव इथल्या शेतकऱ्यांचा आहे. गेल्या 2 ते 3 वर्षात वसमत तालुक्यातले शेतकरी करवंद लागवडीकडे वळतात. अन्य पिकांच्या तुलनेत कमी पाणी, कमी उत्पादन खर्चात किफायतशीर उत्पन्न यातून मिळत आहे. शेतकरी गटांमार्फत थेट शेतातून करवंदाची विक्री केल्यामुळे फायदा होतोय. त्यामुळे इथे करवंदाची शेती बहरतीये. वसमत तालुक्यातले अनुभवी प्रयोगशील शेतकरी एकत्र आले. शाश्वत उत्पन्न देणाऱ्या फळपीक लागवडीसाठी त्यांनी अभ्यास सुरू केला. आंबा, फणस, सीताफळ या फळपिकांच्या लागवडीची चाचपणी त्यांनी केली. दरम्यानच्या काळात शेतकऱ्यांना करवंद लागवडीबाबत माहिती मिळाली. करवंद बाजारपेठेचा अभ्यास त्यांनी केला. 2016मध्ये तालुक्यातल्या अनेक गावात करवंद लागवड सुरू झाली. याविषयी वसमत इथले शेतकरी BalajiYashwante म्हणतात, आव्हानात्मक परिस्थितीत शेतकरी गटानं एकत्र येऊन शेती करावी लागणार आहे. बाजारपेठेचा अभ्यास करून 13 एकरवर करवंद आणि त्यामध्ये सीताफळाची लागवड केली आहे. अन्य पिकांच्या तुलनेत उत्पादन खर्च कमी आहे, पण काटेकोर पीक व्यवस्थापन करावं लागतं. गटाद्वारे विक्रीमुळे त्याचा फायदा होतो. तालुका कृषी अधिकारी गोविंद कल्याणपाड म्हणालेत की कमी खर्चात चांगलं उत्पन्न मिळत आहे. वन्य प्राण्यांपासून पिकाचं संरक्षण देखील होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल सध्या करवंदाकडे वळला आहे. अनेक शेतकऱ्यांनी करवंद रोपवाटिका देखील सुरू केल्या आहेत. यासोबतच या व्हिडिओमध्ये ते थांबवत. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Agrowon डिजिटल.